Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथील इंदिरानगरमध्ये पाईपलाईन टाकण्यात आली. त्या पाईपलाईनमुळे पाईपलाईन टाकण्यापूर्वी ग्रामपंचायतीने रोड दुरुस्त करून देण्याचे आश्वासन दिले होते. तरी आज चार महिने उलटूनही रोड बनवून न दिल्यामुळे संतप्त महिलांनी ग्रामपंचायतीला कुलूप लावले. या रस्त्याने चिखल एवढा झाला आहे की पायी चालणे अवघड झालेले आहे. या रस्त्यावर रोडवर अनेक मोटरसायकल स्लिप होतात व शाळेतील मुलं शाळेत ये जा करतात व ग्रामपंचायतीला वेळोवेळी सांगूनही त्यांनी काही उपाययोजना न केल्यामुळे इंदिरानगरमधील महिलांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला असता त्या ग्रामपंचायतमध्ये एकही मेंबर किंवा सरपंच दिसून आलेले नसल्याने संबंधित लोकांनी फोन करून सिद्धा सरपंच व सदस्य न आल्याने महिलांनी संताप व्यक्त केला व ग्रामपंचायतीला कुलूप लावण्यात आले. नंतर सरपंच हे या महिलांना भेटून रस्ता दुरुस्त करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.